नमस्कार मंडळी, प्रत्येकाच्या घरात आठवड्यातून किमान दोन वेळा तरी वांग्याची भाजी होतेच. प्रत्येक वेळेस वेगळी कशी बनवायची हा प्रश्नच पडतो, कारण प्रत्येक वेळेस चव तर वेगळी हवी असते. चला आज थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवूयात भरलं वांगं. सगळ्यात आधी वांग्याचे छान काप करून घेऊयात. इथं काप करत असताना अगदी देठापर्यंत वांग्याला काप द्यायचा आहे, जेणेकरून आपण जो सारण भरणार आहोत, मसाला भरणार आहोत तो वांग्याच्या अगदी खालीपर्यंत बसेल. चला सगळी वांगी चिरून झालेत. चिरलेली वांगी नेहमी पाण्यामध्ये ठेवायची, नाहीतर वांगी काळी पडायला सुरुवात होते. आता सारण बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाण्याचं कूट, काळं तिखट, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण, त्यानंतर तीळ आणि लाल मिरची ह्याचं मी एक वाटण बनवलेलं होतं ते मी घातलं एक चमचा, त्याचबरोबर गरम मसाला आणि पाव चमचा हळद. तीळ, सुकं खोबरं आणि लाल मिरची हे तिन्ही गोष्टी छान भाजून मी त्याची एक पूड बनवून ठेवते, जे की सुक्या भाज्यांना सहजपणे वापरता येते आणि भाज्या देखील चविष्ट होतात. याची डिटेल रेसिपी मी एकदा नक्की पोस्ट करेल. चला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घातली आणि वाटण छान मिस मिळून यावं म्हणून तेलही घातले, त्याचबरोबर मीठही घातले. मीठ चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर आता हे सारण आपलं तयार झाले. हे सारण आपण आपल्या वांग्यांमध्ये अगदी दाबून दाबून भरून घेऊयात, जेणेकरून वांगं खाताना अगदी शेवटच्या घासापर्यंत किंवा वांग्याच्या अगदी देठापर्यंत मसाला राहतो. अशा पद्धतीने वांगी छान भरून घेऊयात. तुम्ही इथे मसाला वापरताना मी इथे फक्त गरम मसाला वापरलाय आणि तुम्ही याऐवजी किचन किंग मसाला, धनेपूड, जिरेपूड किंवा दुसरा कोणताही मसाला वापरू शकता. चला आता वांगी आपली छान भरून झालेत. आता आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम करून घेऊयात, ते म्हणजे टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत. भरलं वांगं बनवताना आवर्जून टोमॅटोची पेस्ट वापरा, त्यामुळे अगदी आंबटसर अशी खूप छान चव येते आपल्या वांग्याला. चला इथे टोमॅटो मी छान बारीक असा वाटून घेतलाय. साधारण सहा वांग्यांसाठी मी इथे दोन टोमॅटो घेतलेत, एक मोठ्या आकारामध्ये आणि एक छोट्या आकारामध्ये, कारण आपले जो वा मसाल्याची ग्रेव्ही आहे त्याचा बेसच टोमॅटोची पेस्ट असणार आहे. त्यामुळे वांगी जर तुमची जास्त असतील तर टोमॅटोची क्वांटिटी देखील तुम्हाला वाढवावी लागेल. चला आता कढईमध्ये तेल गरम केले, तेलामध्ये जिरी, मोहरी आणि त्याचबरोबर हिंग घालायचा. छान फुलला की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. चला आता फोडणी आपली तडतडली आहे, मस्तपैकी फोडणी बसली. आता यामध्ये आपली ही वाटलेली टोमॅटोची पेस्ट घालायची आणि हा ही पेस्ट आपल्याला एक चांगली पाच ते सात मिनटं खमंग परतून घ्यायची. टोमॅटोचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. ज्या वेळेला टोमॅटोला तेल सुटायला लागेल त्यावेळेला समजून जा की आपली टोमॅटोची पेस्ट चांगली शिजली आणि भाजली गेली आहे. चला आता आपल्या इथं तुम्ही बघू शकता किती छान असं टोमॅटोला तेल सुटायला लागले. आपले दोन टोमॅटोची पेस्ट देखील भाजून शिजून किती थोडी झाली ते तुम्ही बघू शकताय. त्यामुळे टोमॅटोची ग्रेव्ही तुम्हाला मसाला जास्त हवा असेल तर टोमॅटोची पेस्ट नक्की जास्त वापरा. चला आता यामध्ये आपली वांगी सोडून घ्यायची आणि वांगी देखील तेलावरती छान खरपूस अशी परतून घ्यायची. लगे लगे पाणी ओतायची घाई करायची नाही आहे. त्यामुळे मी सगळ्यात आधी वांगी छान भाजून घेतलेत, परतून घेतलेत आणि झाकण टाकून एक छान वाफ देणार आहे. कारण वांगी छान वाफवली जात आहेत तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायला ठेवले, कारण आपल्याला भाजीमध्ये वांगं शिजवण्यासाठी गरम पाणी वापरायचं आहे. चला वांगी छान परतली गेलेत, तुम्ही बघू शकताय कलरही वांग्यांचा थोडासा चेंज झाला आहे, पिवळसर असा व्हायला सुरुवात झाला आहे. आता यामध्ये आपण जो राहिलेला मसाला होता तो घालून घेऊयात. मसाला करतानाच थोडासा जास्त करायचा, जेणेकरून आपल्याला नंतर वापरता येतो.
चला वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता मी वरून थोडंसं मीठ घालते. सगळ्यात आधी आपण जो सारण्याचा मसाला बनवला होता त्यामध्ये मीठ घातलं होतं, परंतु आपल्या टोमॅटोच्या ग्रेव्हीला अजिबातही पेस्टला मीठ नाही आहे, त्यामुळे मी आवर्जून वरून थोडंसं मीठ घातले जेणेकरून सगळा मसाला छान चविष्ट असा होईल. मीठ नेहमी तुम्ही तुमचं वांगं, टोमॅटो त्याचं प्रमाण ह्यानुसार वापरा. चला आता हे सगळं छान मिक्स करून झाले. तुम्ही बघू शकता रंगही किती सुंदर आला आहे. आता यामध्ये गरम पाणी ओतायचं. साधारण मी इथे दीड ग्लास गरम पाणी ओतलं आहे. पाण्यामध्ये वांगी छान मिक्स करून घ्यायचे आणि झाकण टाकून याला आपण शिजवून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या वा वांग्याच्या क्वांटिटीवरती ठरवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरा. आता पाच मिनटं मी झाकण टाकून वांगी एका बाजूने शिजवून घेतलेत. आता वांगी चमच्याच्या साहाय्याने पलटी करून दुसऱ्याही बाजूला छान शिजवून घ्यायचेत. पाणी आपण जास्त वापरत नाही आहे, त्याच्यामुळे वांगी दोन्ही बाजूला शिजवण्यासाठी त्यांना एकदा पलटी करून घ्या. चला आता तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग यायला लागला आहे आणि कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट अशी आपल्याला पाहिजे अशी झाली आहे. तर झाकण टाकून अजून मी पाच मिनटं दुसऱ्या बाजूने देखील वांगं छान शिजवून घेतले. चला आता बघूयात आपण वांगं आपलं शिजले का. वांगं शिजले का बघताना नेहमी देठाला बघायचं शिजले का. देठाला जर शिजलं असेल तर मध्ये परफेक्ट असं शिजलेलं असतं. तेलही छान सुटले. आता आपण हे सर्व करून घेऊयात. चला तर मग टोमॅटोची ग्रेव्ही असलेली ही चमचमीत भरली वांगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.